नमस्कार मित्रांनो, आजचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला एक आज मी खेळणं बनवून दाखवणार आहे, ते पण असं नारळाच्या बोंडापासून. तर नारळ तर आमच्याकडे खूप आहे बघा, तर नारळ तसं पडत असतं, तिकडून आम्ही घेतलेलं आहे. आता आता आम्हाला एक घेतलेलं आहे आम्ही, आणि हिऱ्याच्या झाडूपासून ते घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही नारळाच्या झावळीपासून पण घेऊ शकतात, तुम्हाला कसं पाहिजे तसं घेऊ शकतात. आता हिऱ्याच्या झाडू तर सगळ्यांकडेच असतात, तुम्ही घेऊ शकतात. मी चार मोठे मोठे घेतलेले आहेत. तर आता हे दाखवतो तुम्हाला कसं. तर हा बघा, असा छोटूसा नारळ घेतलेला आहे, त्याची आपण साल काढायची आहे. तर अशा प्रकारे काढायचा आणि एक हिरका घ्यायचा. हिरके आपण असे घेतलेले, आपण तोडलेले नाही अजून, त्यामुळे तोडून दाखवतो तुम्हाला. पहिलं आपण एकच घेऊया तोडून, माप घेतो जरा, बरोबर आहे की नाही हे बघा. तर अशा प्रकारे आपण टाकायचं आहे. हे टाकलं की एक अजून एक हिरका घ्यायचा आपण, त्याला सुद्धा आपण सेंटरमध्ये लावायचं आहे. सेंटरमध्ये लावला, सेंटरमध्ये राहत नाही भावांनो. मग आपण असे अजून दोन हिरके घ्यायचे, त्याला आपण इथून गाळून असं, आणि याला पण तोडायचा. पहिला बरोबर होत नाही रे, चुकीचं झालं, फेल. ते मित्रांनो आम्ही बनवायला जातोय, फेल झाला फेल. आता आम्ही ही जरा लई मोठी झाली असं वाटतंय, मी हिला आपण अजून छोटी करून बनवूया, बघू झालं तर ठीक, नाही तर मरून दे. <laughs> आपण जरा तोडूया अजून याला. हे बघा, अजून कमी घेतलेलं आहे मी आता, आणि सेंटरमध्ये एक लावायचे. मगाचा फेल झाला, आता बघू काय होतंय. <laughs> हे बघा मित्रांनो, <laughs> मध्ये मी तुटतो बघा. तर हे बघा मित्रांनो, मी असं लावलेलं आहे. ते ह्या रिक्याला आपण असं घेऊन ह्या प्रकारचं टाकायचं आहे आणि याला हळूप्रमाणे असं करायचं आहे, नाहीतर तुम्ही जोरात कराल तर हे निघून जाणार. आपण हळू करायचं. तर अशा प्रकारे आवाज पण येतो त्याचा. हे बघा, तुम्ही हा खेळ कधी पहिला खेळलायत का हे सांगा मला कमेंटमध्ये. आणि तुम्ही असं कधी एक पेन असतो तीन रुपयाचा, त्यांनी पण असं फिरू शकतात. तुम्हाला हे बनवायचं जमलं नाही तर त्यांनी पण मी खेळून झालो आहे, यांनी पण खेळतोय आता. हे कधी मी पहिल्यांदा बघितलं आहे खेळ. ह्याच्या अगदी मी फक्त पेनाने करायचो, असं गोल गोल फिरवायचो. मी बघितलं तर कशा प्रकारे झालं आहे. आता मी माझ्या लहान भावाला आणि बहिणीला दाखवतो तर त्यांना कसं वाटतं हे. हे त्यांनी कधी बघितलं नाही. मी मी मीच पहिल्यांदा बघितलं, त्यांनी काय बघणार. तर त्यांना आता दाखवतो, तिथं आहेत घरी बसलेले आहेत. हे बघ सोनू, हे बघ इकडे बघ, खाली ये, खाली ये, हे शेंबड्या खाली ये. हे बघ खेळणं
काय हे?
खेळणं बघ तरी ये. हे बघ, हे बघ असं फिरवायचं असतं. थांब दाखवतो. हे बघ असं घ्यायचं आणि असं फिरवायचं.
ते
तुला येणार फिरवता?
हा
हां फिरव. हो हो, सुटेल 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 सुटेल. हा
वात असंच आहे.
भारी आहे, मस्त आहे.
हा, आता पण बघू शकतो, असं पण आता मला
बघितलं त्यांनी, आता बघितलंय, ह्याला पण जरा चांगलं वाटलं.
आता मला केंद्र
तुला पण पाहिजे?
हे.
हे काय, हे काय खेळतोय? <laughs> हे तर खेळू बघ कशी आहेत. <laughs> माचीसच्या बॉक्सला रशी बांधले आणि फिरवतोय. बाय. हे बघ खेळणं,
हे काय करणार?
तुला नाही माहिती? हे बघ,
हे कसं करतात?
हे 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 या या भारी आहे, भारी आहे. उजेडते व्हिडिओ बनवायचे आपल्याला.
कसं बनवलं?
सुटलं बघ कसं. हलू फिरवायचं, हलू फिरव. थांब टाकून देतो, पकड, शूट कर.
जीबी जीबी.
जरा दाखव.
हे बघ, अशा प्रकारे टाकायचं इथून असं, मग असं हळूहळू फिरवायचं.
हम्म. हा समजलं.
समजलं?
हा
जोरात नको फिरू, आपण हळूहळू फिरवायचं.
हा ठीक आहे.
जोरात फिरवलेच तर नाही करणार. फिरव बघू.
हे बघ आता.
हा नाचते कशाला?
टिक्की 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 टिक्की.
खुळकुळा
काय बोलतात?
खुळकुळा
हे ह्याच्यासारखा आवाज येतो, ते डमरू वाजवतात ना,
कशासारखं? हा त्यासारखं. तेव्हा तिकडे लाकडं कापण्याचं काम चाललंय.
मम्मी मम्मी
तो तिथे फिरवतोय.
तू नाही काय करत आहे, तो लपला लगेच. लपेंद्रिय माणूस. कसं वाटलं खेळणं?
भारी. हे काय लटकवलंस?
नारळ ते नारळ.
इटकुसा.
हम्म
आता हा माझा खेळणं.
खेळ खेळ.
हे बघ आता दीदी.
हे बघ ह्याचं काय खेळणं. तर आमचा भाऊ बघा, आमचा भाऊ कायम लपतो. ते बघ खेळतोय आता.
तोडलं मी, तुटलं.
का तोडलीस? कसं काय फेकतेस कशाला आता? हिनी आता दिलं दिलं लगेच तोडलं नाही पण. तर भाऊ आपला गेला तुझं खाली.
चल दे मला काहीतरी.
आता नाही, आता हरवलं एवढंच.
नाही
तू दिले दिलं तोडलीस कसं?
तुटला दे फिरवताना.
तिथे नाही आहे, मी घरात आणलंय,
कुठून?
मी घरात आणलंय. हा झाडूच दोन काढून जा.
मामा
तोडला आणि स्वतःच लावला आणि झाडूचं काढून. एवढं मोठं लावतात, थोडंसं ठेवायचं,
हा मग मला एवढं भेटलं तर तू करून दे.
थोडंसं तोड, थोडंसं तोड, पकड जरा पाठी जा.
मम्मी आता बघा.
नीट कर, मला खेळायचंय.
नीटच करतोय काय?
Very good.
Wow
wow, तुला नाही आवडलं?
आलं
आवडलं
त्यांनी पण खेळला.
आज असं आता झालं मग.
तुला हे खेळायला पाहिजे.
हा ते बघ आता.
दाखव इकडे.
तो आपला पॅट करून खेळतोय.
पेट कुठला पेट आहे तुझा? माचीस पेट.
आई हे असं बघ.
हे घे खेळ,
सुटला तुझा. हा बघ अर्धा झाला.
हे घे बाय. आता हा बायला गेलाय, बाय खेळल एकटी एकटी.
एवढा छोटा
हा आता काय एवढं काय करायचंय तुला? जा. हे तुझं काय झालं?
त्याचा पेट निघालं.
पेट आहे तुझं तो.
हा
काय नाव कसं सांग तुझं?
माचीस A T A I M A I M.
<laughs>
हो त्याच्यावरती लिहिलं ए I am.
हे काय? जा जा खेळ जा जा.
क्यूट क्यूट.
तर बघितलात यांना कसं वाटलं, यांनी पहिल्यांदा बघितलेलं आणि खेळले पण दोघं पण लहान भाऊ बहीण. तुम्ही बघू शकता असं मजा वाटते चांगलं चांगलं असं का नाही काही खेळण्यासाठी. तर तुम्ही बघितलं हा खेळ कसा आहे, तुम्ही पण तुझ्या छोट्या भावाला बहिणीला दाखवा आणि त्यांना आनंद द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.